अभी नहीं तो कभी नहीं. आता रात्र वैऱ्याची आहे.
यूथ आयकॉन माजी नगरसेवक माननीय श्री सुमित भैया गायकवाड यांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक अजिंक्य नंदकुमार पाटील, वैभव शिक्षण संस्था, विटा. पडळकर यांच्या या भूमिकेमुळे मतदारसंघासह राज्यात खळबळ. अभी नहीं तो कभी नहीं, रात्र वैऱ्याची आहे, अशी दिली घोषणा. धनगर आरक्षणासाठी आमदार गोपीचंद पडळकर यांची आक्रमक भूमिका. सोमवार दिनांक तेवीस रोजी राज्यभर रास्ता रोको करण्याची केली घोषणा. धनगर समाजाला आरक्षण मिळावे या मागणीसाठी धनगर समाजाने अनेक वेळा उपोषण केले, मोर्चे काढले. आता ऐन विधानसभेच्या निवडणुकीच्या तोंडावर आमदार गोपीचंद पडळकर यांनी धनगर समाजाच्या आरक्षणासाठी आपली आक्रमक भूमिका मांडली. पहा आमदार गोपीचंद पडळकर काय म्हणत आहेत.
काही नेते मंडळी सातत्यानं या विषयाच्या विरोधामध्ये बोलतायत, रस्त्यावरती उतरतायत, आंदोलन करतायत. सोमवारी त्यांनी वेगवेगळ्या ठिकाणी रेल रोको, रास्ता रोको, मुंबईला येणारं पाणी सुद्धा आम्ही अडवणार अशा पद्धतीनं भूमिका घेतलेली आहे. आणि म्हणून मी आज महाराष्ट्रातल्या तमाम धनगर समाजाच्या कार्यकर्त्यांना, नेते मंडळींना विनंती करतोय की आता आपल्याला कसल्याही परिस्थितीमध्ये आपली ताकद दाखवण्याची वेळ आलेली आहे. आदिवासी जमातीच्या आरक्षणाला धक्का न लावता आम्ही आरक्षण मागतोय, तरी सुद्धा राजकीय हेतून प्रेरित होऊन जर धनगर समाजाच्या आरक्षणाचा जी आर काढू नये यासाठी सरकारवरती कोणी दबाव आणत असेल आणि तर आपण शांत बसता कामा नये. अभी नहीं तो कभी नहीं. आता रात्र वैऱ्याची आहे. धनगर समाजाच्या सर्व लोकांना माझी विनंती आहे, तुम्ही कुठल्या पक्षात आहात, तुम्ही कुठल्या गटात आहात, तुम्ही कुणाला मानता हे सगळं बाजूला ठेवा आणि सोमवारी तेवीस तारखेला सकाळी अकरा वाजता महाराष्ट्रामध्ये मोठा रास्ता रोको करा. सरकारला पण कळायला पाहिजे की धनगर समाज कशा पद्धतीने एकवटलाय आणि ज्या पद्धतीनं आदिवासी जमातीचे नेते मंडळी हे कारण नसताना या सगळ्या विषयामध्ये राजकारण आणतायत, त्यांनाही आपली ताकद कळेल. आणि म्हणून गट तट पक्ष पार्ट्या सोडून तीव्र स्वरूपाचं आंदोलन सोमवारी आपल्याला करायचं आहे. कारण आता ही बोलायची वेळ का आली? आज आम्ही व्यवस्थितपणे संविधानिकपणे सरकार म्हणतंय धनगर राज्यात नाही, आम्ही म्हणतोय तिथं धनगर आहे तर जी आर काढा. हायकोर्ट सुप्रीम कोर्टानं तशा पद्धतीनं उपवर्गीकरण करण्यासाठी राज्य सरकारला मान्यता दिलेली आहे. असं व्यवस्थितपणे संविधानिकरित्या आम्ही सगळं मागत असताना जर कोणी या गोष्टीला विरोध करत असेल आणि सरकार पण वेळ काढूपणा करत असेल तर सरकारलाही आमचं सांगणं आहे की जे बाबरा गावातल्या धनगरांचे दाखले रद्द करण्यासाठी मुख्यमंत्री महोदयांनी स्ट्रिक्टली सूचना देऊन सुद्धा अधिकारी त्या पद्धतीनं कारवाई करत नाहीत. तात्काळ ती पाच धनगराची सर्टिफिकेट तात्काळ रद्द झाली पाहिजेत. आणि म्हणून आम्ही सगळेजण आणि जी आर काढण्याच्या संदर्भामध्ये सरकारनं तात्काळ भूमिका घेतली पाहिजे, जी आता प्रोसेस चालू.